नांदेडमध्ये परिचारिका संघटनेचे काम बंद आंदोलन. विविध मागण्यांसाठी परिचारिका संघटना आक्रमक. आंदोलनात परिचारिका संघटनेचे 550 कर्मचारी सहभागी. मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने आज नांदेड येथील शासकीय रुग्णालयात काम बंद आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात परिचारिका संघटनेचे 550 कर्मचारी सहभागी झाले होते. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी रद्द करण्यात यावी, नवीन व भरतीत 80% महिला आणि 20% पुरुष हे धोरण बंद झाले पाहिजे, कोविड भत्ता देण्यात यावा, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. आज आमच्या मागण्या मान्य झाल्यास उद्यापासून आम्ही बेमुदत आंदोलन, कामबंद आंदोलन करणार, असा इशारा देखील या परिचारिका संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
हमारी युनियन, हमारी युनियन, नर्सेस एकजुटीचा. अरे बंद करा, बंद करा. नर्सेस एकजुटीचा. एनसीबीचं धोरण, एनसीबीचं धोरण रद्द करा, रद्द करा. वेतन त्रुटी दूर झाली, वेतन त्रुटी दूर. केंद्राप्रमाणे भत्ता, नाम बदल आमच्या हक्काचं. जे आरक्षण कोणतं नाम बदलचं, केंद्राप्रमाणच्या भत्त्याचं, हे आपलं. हम सब, हम सब. हे IBN Lokmat आणि हे अजून मीडिया येतील.
बस का?